जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. तर आज एकोणतीस नोव्हेंबर, तर फ्रायडे म्हणजे श-, शुक्रवारी आज. तर पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे पासष्ट रुपयाची. तर आता पासष्ट रुपये म्हणजे चार किलोमीटरला आपल्याला किती भेटलेत? पासष्ट रुपये म्हणजे कॅश भेटलेत. पण, अं, साठ रुपये हा रेट आहे, बासष्ट रुपये सॉरी भेटलेले आहेत. म्हणजे किती रुपये बघा तुम्ही, पंधरा रुपये किलोमीटर, ऑलमोस्ट पंधरा रुपये किलोमीटरने आपण काम करतोय रेग्युलर. आणि हीच ट्रिप ऑनलाईन असती तर हेच चौदा रुपये किलोमीटर झालं असतं.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
सकाळपासनं फक्त पाच, पाच ट्रिप झालेल्या आहेत उबरला आपल्या. आणि धंदा एकदम स्लो आहे. स्लो म्हणजे तीन चार ट्रिप आपण पण सोडले, ऍक्सेप्ट केले नाही आपण, मोठ्या ट्रिप्स होत्या, नाहीतर धंदा वेगळा झाला असता. पण तर आपण आतापर्यंत सहा ट्रिप मारलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे सहा ट्रिप मारलेत ना आपण, सहाच्या सहा वेळा मी एम टी आलेलो आहे आपल्या स्पॉटला परत एकदा, कारण मध्ये आधी ट्रिपच पडत नाहीये. तर असं झालं तर कसं होणार?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
तर अजून वाईट परिस्थिती येऊ शकते मित्रांनो, की धंदा तर आता गाड्या तर वाढलेल्या आहेत, अजून धंदा कमी होऊ शकतो. तर विचार करून, नाहीतर असं होईल की तीन लाख इन्व्हेस्ट केले, फायनान्स केलं, बरेच जण काय हे विकून ते विकून गाड्या घेत असतात. तर डायरेक्ट गाड्या घेऊ नका.
हाँ, क्या कह रहा चूतिया?
तर सहा ट्रिप मारल्यास, अं, सहसा असं कधी होत नाही, पण आज झालंय की सहाच्या सहा वेळा मी एम टी आलोय आणि धंदा अजून कमी होऊ शकतो, याच्यापेक्षा पण कमी होईल. कारण आता मी ज्या एरियात थांबतोय ना, मी बघितलं बारा ते तेरा गाड्या आहेत माझ्या एवढ्या एरियात. एरिया म्हणजे नाही म्हणता येणार, माझ्या स्पॉटला बारा ते तेरा गाड्या आहेत आणि माझ्या स्पॉटला हां. तर ह्याच्यामुळं ते शेवटी उबर पण कोणाला देणार ना ट्रिप, कोणाला कोणाला देणार. त्याच्यासाठी धंद्यात आता बदल करावा लागेल. आता लोकलमध्ये गाड्या चालवून काही होणार नाही, आता थोडा एक्सपांड करावं लागेल. एक्सपांड म्हणजे थोडा एरिया वाढवावा लागेल आपल्याला. आता मोठ्या ट्रिप्स पण ॲक्सेप्ट करावे लागतील, नाहीतर मग असं पन्नास साठ, अ, एक ट्रिप मारायची. पहिलं कसं तासाला तीन ते चार ट्रिपा व्हायच्या, आता तसं होत नाही आहे. तासाला दोन एवढ्याच ट्रिपा होतात ते, दोन तीन कधी छोट्या छोट्या मारल्या. आणि छोट्या मारल्या तर काही उपयोग नाही, चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपये भेटतंय.
तर आतापर्यंत आठ ट्रिप मारल्यात आणि आठीच्या आठी ट्रिप आपण वन साईड मारलेले आहेत, म्हणजे रिटर्न ट्रिपच पडली नाही आपल्याला. तर असा धंदा होत नाही, रोज नसतो असं, पण आज जरा जास्त स्लॅक चालू आहे. तर आता किती बळ सॉरी सातच ट्रिप झालेल्या आहेत आपल्या, सात ट्रिप आणि सगळ्या वन साईड मारलेल्या आहेत, फक्त जाऊन एम टी यायचं. तर आता धंद्याची पोझिशन आपण चेंज करणार आहोत. आज संध्याकाळ आप दुपारपासून चार वाजता जेव्हा येऊ आपण तेव्हापासून जरा जी ट्रिप येईल ती ॲक्सेप्ट करावी लागणार आहे, लहान असू दे मोठी असू दे, तरच धंदा होईल, नाही तर नाही धंदा होणार आता असं इथून पुढे. कारण आता हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात धंदा कमीच असतो, आपला धंदा खरा असतो पावसाळ्यात. तर ठीक आहे, बघू आता इथून पुढं अजून बारा वाजणार आहेत आणि एक तासाभरात तरी लहान लहान दोन तीन ट्रिप आल्या पाहिजे, आणि ॲटलिस्ट दहा ट्रिप तरी कंप्लीट झाल्या पाहिजे, तर संध्याकाळी लोड कमी असतो आपल्यावर. आपण आता आहोत डी वाय पाटील कॉलेजच्या येथे आणि आता दोन मला बॅक टू बॅक मोठ्या ट्रिप्स पडल्या होत्या, आपण त्याही उचलल्या नाही. आता जे ट्रिप उचलायच्या मोठ्या वगैरे सगळ्या उद्यापासून उचलायच्यात. तर आतापर्यंत तेरा ट्रिप झालेल्या आहेत आणि सकाळी आठच ट्रिप मारले आपण, घरी गेलो आल्यापासून साडेतीन वाजता आलो, आठ आणि चार बारा म्हणजे पाच ट्रिप मारून झालेलं आहे. आता डी वाय पाटील कॉलेजला आलोय, इथून बघूया आता कुठली ट्रिप पडते. साठ सत्तर शंभरच्या आतली उचलायची आणि जास्तीत जास्त आता किती ते सात ट्रिप मारायच्यात आपल्याला. बघू सात ट्रिप होत होतीलच, गॅरंटी आपल्याला तेवढी, आपल्यावर स्वतःवर विश्वास आहे तेवढा. तर बघूया आता कुठली ट्रिप पडते ते. तर आपल्याला कमेंट केलेले आहेत काही जणांनी, पी सी एम सीमध्ये शिफ्टने रिक्षा कुठे भेटेल? तुम्हाला सांगितलं मी, लायसन बॅच लागेल. आणि जर तुम्हाला गॅरेज, रिक्षाचे गॅरेज असतात ना, तिथे फिटर असतात, तिथे रिक्षावाले आलेले असतात, मग ते ओळखीत तुम्हाला तिथं भेटून जाईल. त्याच्यासाठी चौकशी करा, कारण माझी सगळीकडेच ओळख आहे. आणि जर समजा माझ्या नजरेत जर आली गाडी एखाद्याने, एखाद्याला खरंच द्यायची गाडी शिफ्टने, तर मी सांगेल तुम्हाला तसं. मला मदत करायला काय प्रॉब्लेम नाही आहे. तर भाऊ auto रिक्षा लायसनच्या ट्रायल कशी होते? तर आता पिंपरी चिंचवडला ट्रायल आहे ना, नाशिक फाटा रोडवर का कासरवाडी स्टेशनच्या इथं. रुक इधर है, रुक लगेगा भाड़ा तेरे को, रुक इधर लगेगा रे भाड़ा इधर से.
तर एकोणीस ट्रिप मारून आपण आता सी एन जी पंपावर आलेलो आहे. सी एन जी भरून घेऊया आणि हे गोटू टाकलं होतं तर गोटू काढून टाकूया आता सध्या आणि सी एन जी भरून घेऊ. दोन कांड्या आहेत आपल्याकडे, तरी पण भरलेला चांगला, कारण उद्या हाच आपल्याला गॅस यूज होणार आहे. तर एकोणीस ट्रिप मारल्यात बघा, बाराशे तीन रुपये एक्केचाळीस पॉईंट झालेले आहेत. तर आता एक ट्रिप मारायची आहे, बघूया किती बिझनेस कव्हर करू शकतोय आपण नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. तर तीनशे एकोणतीस रुपयाचा सी एन जी भरलेला आहे आपण आणि आता विसावी ट्रिप मारायला आपण चाललेलो आहे आपल्या एरियाकडे. तर आजचा धंद्याचं जरा अवघड वाटत होतं, पण नाही कव्हर केलं आपण, साठ सत्तर साठ सत्तर. तर आजच्या धंद्याचं आपल्याला जरा अवघड वाटत होतं सकाळी, कारण सकाळी आपण आठ ट्रिप मारल्या होत्या फक्त. तर नंतर आपण जेवण वगैरे करून आपण किती वाजता, साडेतीन वाजता आलो आणि साडेतीन नंतर आता वाजलेत किती, सव्वा आठ म्हणजे साडेआठ पकडा. पाच तासात आपण जवळजवळ बारा अकरा अकरा ट्रिप मारलेल्या आहेत. आता एक ट्रिप मारायची आहे आणि आता आपण चाललोय. बाराशे रुपये बिझनेस उबरला झालेला आहे, शंभर रुपये प्रायव्हेटचे झालेले आहेत. तर बघूया आता विसावी ट्रिप कधी पडते.
हाय हाय, इतना सुकून.
तर विसावी ट्रिप आपण कंप्लीट करूया आता. ऑनलाईन ट्रिप होती जसं की मी तुम्हाला सांगितलं. तर बघा मित्रांनो, आता सोळाशे रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे आणि मी गोटू टाकले आपल्या घराकडचं. मध्ये रस्त्यात ट्रिप पडली तर व्यवस्थित आपलं काम होईल, नाहीतर मग आपण एम टी जाऊया, निघूया इथून आणि घरी पोचल्यावर मी तुम्हाला आपल्या बिझनेस विषयी थोडी माहिती सांगतो. तर आठ वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या वीस ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. तर साडेतीन वाजल्यापासून साडेआठ साडेपाच म्हणजे पाच एक तासात आपण जवळजवळ बारा ट्रिप कंप्लीट केलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी चांगलं अर्निंग झालेलं आहे. सोळाशे रुपये आपण उबरला बरोबर सोळाशे रुपये केलेले आहेत, एक्झॅक्ट सोळाशे रुपये. आणि प्रायव्हेटचे एकशे दहा रुपये झालेले आहेत, सतराशे रुपये. आणि दोनशे काहीतरी नाही, तीनशे तीनशे तीसचा सी एन जी भरलाय. आता तीनशे तीसचा सी एन जी भरला, दोनशे रुपये आपण साईडला काढूया. रेग्युलर खर्च आपल्या गाडीचा, मेंटेनन्स वगैरे, परमिट, आपलं गाडी पासिंग वगैरे त्याचा खर्च, इन्शुरन्स वगैरे त्याचा खर्च पाचशे साडेपाचशे असेच झाले. आणि इतर खर्च जर समजा ते पकडलं सोडून द्या, तर बाराशे रुपये आजचा आपला प्रॉफिट राहील फक्त. तर खूप मस्त आहे, बाराशे रुपये म्हणजे कमी आहे, कारण आपण सकाळी आपले बत्त्या गुल होणार होत्या. मी तर पेशन्स सोडले होते की म्हणलं आज काही धंदा होत नाही. मग काय, मी जरा एक मोटिवेशन व्हिडिओ बघितला आणि साडेतीन वाजता आल्यावर सगळं काम बरोबर ओके मध्ये केलेलं आहे आपण आज. तर आज किती ऑनलाईन, किती तास ऑनलाईन होतं आपण बघूया पहिलं.
सव्वा नऊ तास आपण आज काम केलेलं आहे. सव्वा नऊ तास दोनचं काम नाही आहे मित्रांनो, सव्वा नऊ तास काम करणं हे. कारण तुम्हाला सांगतो, पेशन्स लागतात आपल्या धंद्यात खूप, कारण येडी लोक असतात रोडवर, टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले. फोर व्हीलरवाले मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुणाला म्हणजे रिक्षावाल्यांना तर काय असं हेच अख्खा रस्ता ते जाम करतात आणि अंगावर घालतात डायरेक्ट रिक्षावाल्यांच्या. लोकांना पण, बाकीच्या लोकांना काय दिसतं, रिक्षावालेच असे करतात, कसे चालवतात कसे. काही लोक तसे चालवतही असतील पण सगळे नसतात मित्रांनो. तर फोर व्हीलरवाले, टू व्हीलरवाल्यांचं तर काही विचारायलाच नको. मध्ये आधी कुठूनही घुसतील, गाडी कट मारून जातील, मध्येच येतील आणि अरेरावी करणार परत आपल्यावरच, आपल्याला धतिंग करणार आपल्यावरच. तर हे असे प्रॉब्लेम्स खूप असतात. रोडवरचे खड्डे वेगळे, स्पीड ब्रेकर वेगळे, परत त्याच्या ट्रिपमध्ये कस्टमर वेगळे थर्ड क्लास भेटत असतात. सगळं पेशन्स लागतं आणि व्यवस्थित हँडल करावं लागतं, तेव्हा कुठेही एवढे पैसे बघायला भेटतात. नऊशे आपल्या हजार एक रुपये बघायला भेटतात नऊ नऊ तास दहा दहा तास गाडी चालवून. आता एवढं चालवून पण आपल्याला तुम्हाला खांदे दुखणार, मान दुखणार, कंबर दुखणार, पाठ दुखणार, अजून पायाचे जॉईंट्स दुखणार, हे सगळं चालूच असतं. म्हणजे हजार रुपये भेटणार पण तुम्हाला, पण बाकीचे पण प्रॉब्लेम्स येणारच आहे. हा धंदा आपला rickshaw धंदा असा असतो. तर ठीक आहे, चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी. ट्रिप पडली तर उचलू, नाही तर निघूया तसंच एमटी. आपण व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, एडिट करायला, सगळं सोडून हे करावं लागतं. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन भेटेल, नॉलेज भेटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.